नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आलो आम्ही जरा भुईमुगातला गबाळ काढायचं होतं. म्हणलं भुईमुगात गवत लय झालंय, तसंच गायांना गवत पण होईल. तृप्तीचे पप्पा गेलेत तू तिचं वजन टाकायला. तिला म्हणलं चल, <laughs> तिला म्हणलं चल आपण तवर तू ती मध्ये तुला काही चेऱ्या बिऱ्या दिसतात का बघू.
ममडे कमडे ओय मम्मी, माझी कच्चा
कुठे कच्ची नको, पिकलेल्या बघ.
नाही आहे बाई.
पिकलेल्या का कच्चे आहे?
कच्चा हिरव्या हिरव्या चला.
कच्च्या नको, पिकलेल्या बघू चल. तृप्तीश पप्पा येते तोपर्यंत आम्ही जातो. चेहऱ्या पाहत पाहत लय छान लागतात. इकडे ये चल.
मम्मी, मला थांब गं, मी बसले.
दादू झोपला होता, मग त्याच्या आजोबांना त्याच्यापाशी ठेवलंय आणि आम्ही आलोय वावरात. भुईमुगातले गबाळ झालंय ते म्हणले, म्हणलं गबाळ काढणं होईन आणि सध्या कसं जरा चाऱ्याची वनवन आहे, गवत काढणं होईन, गायांना चारा होईन आणि भुईमुग पण मोकळा होईन. हे बघा मंडळी किती गवत झाले.
ए ममडी कमडी धरत्या का नाही?
त्यांना म्हणलं चला आपण दोघं दोन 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 फट्ट्या काढू, जेवढं होईन तेवढं रोज थोडं थोडं. हे बघा चिरी काय नाही सापडली बाई. चल पप्पा येते तर मी लागते तयारीला, हाय की नाही. आज बघा तुरुबाळाची हेअरस्टाईल घातली होती मी, कशी ए बघू दे ना हेअरस्टाईल. तृप्ती बाळाला रोज गोंडा घालीत होते, तुरुबाळानी गोंड्याची करामत बघा कशी केली हवा. रोज शाळेमध्ये मैत्रिणींनी सांगितलं गोंडा घातला का दोन्ही बाजू दोन्ही हाताने असा वडायचा, म्हणजे गोंडा काय होतो पॅक होतो.
पॅक.
आणि असा पॅक करता करता बघा इथं केस तोडा करून घेतला. काल इतकं तिचं डोकं ते दुखत होतं, पूर्ण असं बेंडासारखं पिकलं होतं. मग रात्री ती झोपल्यावर मी ते फोडलं आणि साफ केलं आहे ना ग. कशी आरडत होती मग.
मी रडत होते, मम्मीने मला बाहेर नेलं, माझ्या डोक्यातच नाही.
<laughs> जागी असल्यावर ती हात पण लावून देत नव्हती, त्याच्यामुळे झोपल्यावर मी कार्यक्रम केला आहे का नाही.
हम्म.
आम्ही आता ना तीन खुरपे आणले, कारण तृप्तीश पप्पा म्हणत होते दोनच घे, म्हणलं नको ह्यो कॉल आहे संग. ती अधून मधून आमचं खुरपे घेऊन पळते. आम्ही गावताला पटकुरं बिटकुरं घेऊन आलोय, येतीनच ते आता. ते म्हणले मी तू ती नेऊन डायरेक्ट आता ओपन गोठ्यात टाकीतो, म्हणजे कसं गाया पानं पानं खाऊन घेतील, सोडायच्या वेळेस डायरेक्ट राहिले लाकडं उचलून गोठ्याच्या बाहेर. चला मंडळी आता त्यांना येईपर्यंत करतो आम्ही सुरुवात. दिसत आहे का नाही काय माहिती, दिसतंय दिसतंय. विमान दिसलं का मंडळी? कॅमेरा तर मला दिसा ना बी.
ममडे
पप्पा पण आलेले आता लागलोय. मागच्या वेळेस त्यांनी एकट्यानीच काढलं होतं एवढं कॅनपाट कॅनपाट. आम्ही राहुरीला गेलो होतो, आल्यावर काढू म्हणलो, पण मग ते तुम्ही आल्यावर जर पाऊस आला मग आहे का नाही.
माग भुईमुग
खराब झालेले झाडं पण काढून घेतोय.
म्हणजे कसं चाऱ्याची कमतरता आहे, गायांना चारा होईल आणि भुईमुग जाम.
मम्मी
आता एवढं एक वजं टाकून येतो. कसं आहे बुरबुरायचं वातावरण होईल
हा ना, एवढं गवत सगळं चिखलाच व्हायचं, गाय खायच्या आणि एवढं येणार
वल्ल होण्यापेक्षा जसं वजं होईल तसं टाकून येतो. हां, आणि आपल्याला पाणी पण आणतो प्यायला, दाद्या काही चक्कर पण मारतो.
मग गवत निघले. हा बराच वेळ झाला ना आता, मग गबळ निघले, लई गबळ होते.
हम्म, एक वजं झालं ना गवताचं.
गवत चांगलं आहे गोड म्हणून बरं आहे. चिबुकाटा बिबुकाटा
काय काय करती? हां
ती खाते बाई मुगा शेंगा सशावानी.
बाई, गाडीवरती मोकळं टेकन असं बांध बांध बरं का.
प्रयत्न तर तसेच चालू आहे आता. लई दिवस झाले वजे बांधायची प्रॅक्टिस नाही राहिली आता. घास होता तर वजे बांधायला.
घास करायला आपले पाणी राहत नाही ना उन्हाळ्यात,
हा ना, त्याच्याचमुळे ना
नाही तर घासाचं किती भारी काम राहतं.
यंदा तर चाऱ्याचं लयच अवघड झाले बाई. नाही तर गवत गिन्नी बय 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 नुसतं बिया ना शेंडे गायला
हे पाय आपला गिन्नीचा प्लॉट आता शिक जरा हे झालाय, ग्रीप धरली.
बरं दिसत होते तिकडे, भारी झालं पुढं तोंडाला.
हम्म.
बरं बरं असं बांधून ठेवता येईल ना गाडीवर.
हा
चला मग.
आपुडी बापुडी
हा बनवेन ना. तुरबाळा बघ आमच्या पात्र्याची भाजी गोळा करून राहिले गाव वावरात, गावरान भाजी हाडायला चांगली राहते ना हो.
हा
हे पा मंडळी आले आमचं आवरत आता, एवढंच राहिलं इथं.
धर
कुठे आळे बघा केवढी फोपशा
मार,
दाखवा
म्हणते त्याला, फोपशा.
मम्मी कुठे दाखवा
हवं हवं हवं
तू नको येऊ जवळ, उडी मारीन.
<laughs> त्याचे डोळे माहित कसे
नको डोळे.
दिसले का? होय माग चल, त्याला वीळ आणावं त्याला मातीत पुरून टाकायचं. हे पहा मंडळी पाथरीची भाजी, तुम्हाला माहिती का ही भाजी प्रत्येकाच्या शेतात असती.
कापा त्याला कापा.
ही भाजी खाल्ल्याने हाडं काडं मजबूत होते, हाडं काढायला चांगली राहती. तर बाळाला म्हणलं ए बाळा अशी पानं नको येऊन देऊ, खराब होईन ती.
अगं मी ती मुळापासून उपटायला गेली ते डायरेक्ट पाणच निघले फक्त.
हा का,
तुझ्या आपल्या चिलाची भाजी करून पाहिजे, ती कुठं सापडणार
चिला आता आपल्याला सापडायला जाऊ आपल्या वावरात होतं, आपण फेकून दिला. त्या आजीकडे पाहिलं कळलं. मला मम्मी म्हणली होती बरं का एकदा याची भाजी होती, पण मी म्हणलं हा पळ काही पण चालत होतो काही म्हणती तू, पण मम्मीला माहितीये.
हो.
मम्मी असं इकडे आली का आमच्याकडं असं वावरात एकदा एक चक्कर मारून ती सकाळी सकाळी चालायला आली का असं मस्त भाजी, कोंबड्याची भाजी, पात्र्याची भाजी गोळा करून आली ती. सराट्याची भाजी केली होती तिने एकदा.
सराटी चांगली राहते.
पण सराट्याची भाजीला आहे ना कवळे कवळे पाहिजे, जर ते निब्बर झालेले असते काटे तर टोचत येत. तुरू बाबा कसं करतोय बाई जपून बर का, पायाला पानं लागतील. संध्याकाळी बसची नारडत आगू राहिली.
चला मंडळी, आमचा विचार होता एवढं लावून एवढी पात लावली का परत त्या बाजूच्या दोन आडव्या साऱ्या काढू, पण साडेचार वाजत आलेले, बराच वेळ झालाय आम्हाला येऊन. किती वाजता आलतो आपण? दीड दोन दीड दोनला आलेलो होतो.
दोन दोन वाजता.
तर आता दादू पण उठला असेल, मगाशी उठला होता पण बाबा झोका देत होते त्याला, त्याच्यामुळे परत गुंगला होता. अजून तर काही घरून काही निरोप आलेला नाही, त्याच्यामुळं आज आम्ही सगळेच इकडे आहे, बाबांकडे फोन पण नाही आहे. तर तृप्तीश पप्पा म्हणले आता जाऊ आपण एवढं काढून घरी, झालंय वजभर गवत, मी वजं बांधीन तर ती पात्र्याची भाजी काढते नाही का नाही.
हम्म.
चला मग. हे पहा मंडळी, आमचं गवत झालंय काढून या वाफ्यांमधलं, वजं झालं एक मस्त. आधी एक वजं टाकून आलते. आणली का ग बाळा भाजी?
किती झाली ग? एकडे भरून झाली जास्त.
बघ ना कडे भरून नाही ना अजून, अजून पाणी सापडली तर. ए एड असं करत असते का भाजी? ती काही गवत आहे का? पायाने असं सरळ करीत होती, इकडं उडून आली तर पायाला भारी पडली डोकं पडून. इथं गिन्नी सापडवली ना, अजून थोडी पाय सापडली तर. हा हे पहा मंडळी, मस्त बरीच भाजी गोळा केली तुरुबाईनी. चल मी वज बांधिते आता, मी गवत गोळा केलंय.
माझी एक पळायची एक आयडिया दाखवू.
ते वजन बांधायला थांब ना पाच मिनिटं. एक टक्कल आणि ते एक टक्कल काढायचं होतं का?
बरं चालन, गोळा केलंय मी सगळं.
हे बघा माझी पळायची आयडिया.
हे बघ तुला इथे एक झाड आहे.
नंतर काढायचं, जाऊ चल नंतर काढू.
पुढे
किती वाजले ना दादूकडे चक्कर मारायला लय वेळ झाला आता ना,
चल
कशाचं ग झाड?
खेळला तर लय रडन.
हा बांध, चल वजन मग.
मग कश
ते बघ त्या तिथे,
भाजीचं
अगं शेंगाचं झाड माग बघ, शेंगा आहे त्याला. ते काय तुझ्या पाशी पायापाशी, हा शेंगा खायला तुला उपटलं गेलंय ते. चला आता वज बांधिते मी. एकदा म्हणला एकदा म्हणला तिला भारी म्हणत होती बाई भाजी कोण सापडी. <laughs> कॅमेरा काढला ती डायरेक्ट पळूनच गेली.
आई मी
बापू गेली घरी वज घेऊन. चला आता तुला मला शेंगा खाय. चला मंडळी आता आम्ही चाललो घरी.
दाखव एक एक दाखव.
आता घरी गेल्यावर खाय. चल येड दर दे इकडे कॅमेरा.
नाही
बाटली घे चल ती पाण्याची. तेव्हा आमचं वज चाललं घरी. आलो आम्ही मागू ना. चल बाळा बघू आता दादू काय करू राहिला, उठला का काय. तर मंडळी आम्ही आले घरी. हे बघा शिवदादा उठला होता, खेळत होता, हाय की नाही. दादू कुठं गेला तू? तोंड बघा केवढस झाले. काय घेऊ तुला? होय चला.
आम्ही आलो, मी तुला खालूनच पाहिजे तो.
बाबा त्याला वरती घेऊन गेले होते ना आपल्याला दाखवायला. चल बाई चला चला चला. म्हणजे शिव नको शिव पाहत आहे. तू तो गोलू होती ओ गो बाई.
लगे हसायला लागलं ग बाई. लय वेळची सोडून गेली का ग? कसं गळ्यात पडले बघ ते. <laughs> शिव दादा, हो गं बे. ए दादा, हातपाय धुतले मग शिवला घेतलं आहे ना,
केला का लगेच?
लगेच झोका द्यावा लागतो. नाही बराच वेळ झोपला ना. हो कसं खुललं आता मम्माकडे आल्यावर. चला मंडळी, आता आवडतो आम्ही.